शेळी होऊन 100 दिवस जगण्यापेक्षा वाघ होऊन एकच दिवस जगा.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी 14 तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे, केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा.
जनरल सलामी देत आहे, सलामी दो.
आणि संघर्ष करा. मार्ग दाखविला दिवा. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
तुम्ही आमची बरोबरी करा, बरोबरी करा, बरोबरी करा, पण नाद अजिबात करू नका. Every year, every year, every year, 100 year, 100 year, 100 year, 100 year.
DJ, DJ Shivam, Shivam and
Aniket,
¿Dónde está la fiesta?
संयुक्त बौद्ध समाज, बौद्ध समाज, हेरले, हेरले, क्राऊड किंग, एकच आहे, एकच आहे, बाबासाहेब, बाबासाहेब, संयुक्त बौद्ध समाज, बौद्ध समाज. तुम्ही किती पण करा, काय पण करा, शेवटी चौक तुमचा, दरारा आमचा.
¿Dónde está la fiesta?
संयुक्त बौद्ध समाज, हेरले, क्राऊड किंग, एकच आहे, एकच आहे, बाबासाहेब, बाबासाहेब, संयुक्त बौद्ध समाज, हेरले, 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 हेरले.